उपचार घेण्यासाठी विनंती केली परंतु बच्चू भाऊ उपचार घेण्यास नकार सांगितलं की तेरा तारखेपर्यंत ते त्यांचा बीपी जो वाढत आहे त्यासाठी ते उपचार घेतील त्यानंतर मग ते काय निर्णय घेतील ते आपल्याला एक शेवटचा प्रश्न बच्चू भाऊन सांगितले चौदा तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरीने आंदोलन करू पण चौदाच्यापर्यंत पर्यंत जर सरकारने निर्णय नाही घेतला तर मग आमच्या अंगातही भगतसिंग आहे म्हणून आंदोलनाला तीव्र रूप देऊ असं इशारा दिलेला आहे भगतसिंगांची वाट न पाहता या गांधीगिरीला पाहूनच सरकारनं योग्य निर्णय घ्यावा अशी आपल्या सगळ्यांची त्यांनी शेवटला प्रश्न पतिक या ठिकाणी आंदोलन करतोय आमरण उपोषण करतोय प्रकृती खालावत चाललेली आहे पत्नी म्हणून काय वाटतंय कारण जीव धोक्यात टाकून या ठिकाणी बुच्छू आंदोलन करतोय त्यांनी यापूर्वीही चार दहा अन्नत्याग आंदोलन केलं होतं त्यातल्या दोन अन्नत्याग आंदोलनामध्ये आम्ही सोबत की माणसाचा मूळ स्वभाव हा फार बदलत नाही त्यामुळे या पद्धतीनं या सर्व प्रक्रियेमध्ये व्यवस्थेमध्ये सामोरं जाणं त्यांना आवश्यक वाटतं तर आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहे सामान्य माणसाचा आशीर्वाद आहे यातून काहीतरी चांगली फलनिष्पत्ती होईल असा विश्वास